आज मी तुम्हाला ब्लाऊजचं अस्तर जोडता जोडता थोडीशी शिलाईविषयी किंवा क्लासविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तुम्ही क्लास का करावा किंवा का करू नये याविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे आणि हा व्हिडिओ मात्र तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण तुम्हाला तुमचा आत्मविश्वास किंवा तुम्हाला जी शिकण्याची जी जिद्द आहे ती कशी निर्माण करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि एकदम परफेक्ट अशी ही माहिती आहे, जेणेकरून मी ही माहिती म्हणजे हे सगळं ही मी जसं केलेलं आहे, मी जसं शिकले तसं तुम्हाला म्हणजे शिकायचं आहे, इच्छा असेल तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, कोणत्या कोणत्या याची काळजी घ्यावी लागती, काय काय अडचणी असतात, त्यावर मात कशी करायची, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी परफेक्ट आणि आपल्याला आपली परिस्थिती कशी सुधारायची आहे ती याच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि तुम्हाला शिकायचं आहे माझ्यासोबत blouse stitching, online classes free आहेत. घरात बसल्या तुमच्या कामाचा वेळेचा उपयोग करून तुम्हाला तुमचं वेळेचा उपयोग करून तुम्हाला हे फ्री ब्लाऊज शिवण क्लास आहे ते तुम्हाला शिकायचं आहे परफेक्ट. कारण आजकाल ब्लाऊजची शिलाई खूप वाढलेली आहे आणि ब्लाऊज हा विषय असा आहे की तो कधीच बंद पडणार नाही आणि त्याला कधी मार्केट डाऊन कधी होणार नाही. तर हा असा हा बिझनेस आहे आणि हा बिझनेस म्हणजे घरात याचे खूप फायदे आहेत. तुम्हाला घरात बसूनही करता येते, वेळेचं बंधन नाही. या बिझनेसमध्ये तुम्हाला जर यायचं असेल तर यामध्ये तुम्हाला वेळेचं बंधन नाही, फक्त तुम्हाला चिकाटी, मेहनत आणि जिद्द या तीन गोष्टी जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला या बिझनेसमध्ये यायला काहीच हरकत नाही. तर असा हा बिझनेस खूप चांगला आहे आणि याच्यात म्हणजे पैसा पण भरपूर आहे आणि काम पण भरपूर आहे. जेवढे शिकतात तेवढ्या सगळ्यांना कामं मिळतात. आपल्या आपल्या पर्यायानुसार, आपल्या आपल्या एरियानुसार त्याची शिलाई असते. जर तुम्ही शहरात असेल तर शहरामध्ये खूप शिलाई आहे. खेड्यातसुद्धा आजकाल म्हणजे डिझाईनच्या ब्लाऊजशिवाय ब्लाऊज घालत नाही. तर तुम्ही कुठेही असाल तर तुमचा वेळेचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या.
आणि तुम्ही असं शिका की म्हणजे बऱ्याच जणाला वाटतं, अरे इथं आपल्या गावामध्ये किंवा आपल्या गल्लीमध्ये खूप टेलर आहेत आणि त्यांचंच काही चालत नाही, मग माझं कसं चालन? ही निगेटिव्ह बाजू तुम्ही मांडूच नका. फक्त शिकण्याचा प्रयत्न करा आणि असं शिका की कितीही असू द्या, तुमच्या गल्लीमध्ये टेलर असू द्या किंवा किती परफेक्शनवालेले असू द्या, फक्त तुम्हाला तुमचं कौशल्य दाखवायचं आहे. तुमच्या बिझनेसमध्ये तुमची मेहनत, तुमच्या वेळेचा उपयोग करून तुम्हाला तुमचं करिअर एकदम उंचावर न्यायचं आहे आणि ते पण परफेक्ट. तर ऑनलाईन क्लासेस, आता बरेच जण ऑनलाईन क्लासेस आहे आणि जे ते आपल्या आपल्या परीने शिकत असतात, शिकवत असतात. तर तुम्हाला जे आवडतं किंवा तुम्हाला जे समजतं त्यांचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता आणि तुमचं करिअर तुम्ही जर घरी बसून, तुम्हाला बऱ्याच जणांची परिस्थिती नसती की बिझनेस टाकावा आणि आजकाल बिझनेस टाकणंसुद्धा साधी गोष्ट राहिलेली नाही, कारण लाखांनी पैसा लागतो बिझनेस स्टार्ट करण्यासाठी. तर आजकाल बिझनेससुद्धा सोपा राहिलेला नाही. तर तुम्हाला घरात बसून काय करता येईल? तर सगळ्यात सोपा पर्याय आणि परफेक्ट पर्याय आहे की तुम्ही टेलरिंगमध्ये यावं. बऱ्याच जणांच्या अडचणी आहेत, वेळेवर ब्लाऊज भेटत नाही आणि असं शिका की ब्लाऊज कधी आपलं खराब होणार नाही या पद्धतीने शिकायचं आणि ते पण मन लावून शिकायचं. तुम्ही तुमचा जो वेळ आहे, बिनकामाचा तुम्ही वेळ मोबाईलमध्ये किंवा ह्याच्यामध्ये इकडं तिकडं बसण्यामध्ये, इकडं तिकडं फिरण्यामध्ये जो वेळ घालता, तोच वेळ म्हणजे आपला पैसा असतो हो. आपल्याकडं जर वेळ असेल तर त्या वेळेचा उपयोग करून आपण आपला पैसा कमवू शकतो, आपल्या घराला आधार देऊ शकतो, आपल्या लेकराबाळांसाठी आपण आपल्या फॅसिलिटी देऊ शकतो. तर तुम्हाला हे काम शिकायचं आहे आणि तुम्ही जर मन लावून जर 6 महिने शिकलात, फक्त तुम्ही जर 6 महिने स्वतःवर जर वेळ दिला तर तुम्ही नक्कीच चांगला टेलर, चांगला परफेक्ट कारागीर, बुटीकसारखं कारागीर 6 महिन्यात होऊ शकतं. फक्त त्याला खूप म्हणजे प्रॅक्टिस करावी लागते, खूप प्रॅक्टिस करावी लागते. सारखं तुम्हाला तुमचं रात्रंदिवस तुम्हाला तोच विषय तुमच्या मनात पाहिजे आणि तुम्ही जर शिकायचा जर प्रयत्न केला तर तुम्ही नक्कीच असं शिका. कमीत कमी महिन्याला आता सहज एका दिवसात सहज 4 ते 5 ब्लाऊज होऊ शकतात आणि तुमच्या एरियानुसार तुम्हाला ब्लाऊजची शिलाई मिळत असती तर कमीत कमी 1000, 1500 असे तुम्ही पैसे कमवू शकता. फक्त भांडवल न लावता हा बिझनेस आहे आणि फक्त वेळ तुम्हाला द्यावा लागतो. आणि आजकाल पाहू शकता तुम्ही खूप असे आणि या बिझनेसमध्ये करोडोची उलाढाल लोक करतात, करोडोची उलाढाल. कारण या ब्लाऊजमध्ये खूप शिकण्यासारखं आहे, शेवटपर्यंत शिकावं लागतं, नवीन नवीन आत्मसात करावं लागतं. एकदा शिकलं आणि संपलं असं नाही. आम्हालासुद्धा एवढं येतं पण अजून बऱ्याच गोष्टी येत नाही, बऱ्याच गोष्टी आम्ही शिकण्याचा प्रयत्न करत असतो आणि सारखं ब्लाऊज तर शिवतच असतो आणि सारखं नवीन नवीन गोष्टीसुद्धा आत्मसात करत असतो. कारण आपल्याला मार्केटमध्ये राहायचं आहे, नवीन नवीन शिकायचं आहे, तरच आपल्याला लोकं आपल्याकडं ब्लाऊज टाकतील आणि आपलं गिऱ्हाईक कमी होणार नाही. त्यासाठी आपल्याला नवीन नवीन गोष्टी आत्मसात करावं लागतात. गिऱ्हाईकाला जे पाहिजे त्याच्या दुप्पट तुमच्याकडं लागतं, तर तुमचं गिऱ्हाईक कुठंच जात नाही. तुम्हाला सीझनमध्ये डबल पैसे देऊन जातात. असं लगन सराईमध्ये डबल पैसे देऊन जातात. कमीत कमी तुम्ही जर म्हणजे हे आरी वर्कचे ब्लाऊज जर केले तर 4000, 5000, 3000, 2000, शेवटचं ब्लाऊज 1500, कमीत कमी 1500पर्यंत तुम्ही शिलाई घेऊ शकता. तर तुम्हाला शिकायचं आहे परफेक्ट आणि तुम्हाला तुमचं करिअर मात्र बिनभांडवली बिझनेस, एकदम सोपा असा हा बिझनेस आहे. फक्त स्वतःला वेळ द्यावं लागतं, म्हणजे वेळ देऊन आणि हा म्हणजे यामध्ये टायमिंगचा काही इश्यू नाही. तुम्ही जर दिवसभर तुम्हाला नाही झालं तर तुम्ही रात्रीचंसुद्धा काम करून ते काम करू शकता. तर असा हा सगळ्यात सोपा असणारा बिझनेस आहे आणि याच्यामध्ये कधीच म्हणजे काय म्हणतात त्याला, म्हणजे स्लो चालतंय किंवा आत्ता नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये मार्केट डाऊन आलं आहे, अजिबात नाही. लेडीजचा बिझनेस आहे आणि जास्तीत जास्त लेडीजचा बिझनेस सगळ्यात जास्त चालतो. त्यासाठी सगळ्यात जास्त हुशार जे लोक आहेत ते लेडीजचं काय आहे ते सामान त्याच्यावरच बिझनेस करतात, कारण तो चालणारा बिझनेस आहे. नेहमी चालणारा बिझनेस म्हणजे ब्लाऊज शिलाई, पिकोफॉल, एम्ब्रॉयडरी, आरीवर्क, पार्लर, याला कधीच स्लो नसतो. स्लॅक बिझनेस अजिबात नाही. हा डेव्हलप होणारा बिझनेस आहे. नेहमी नेहमी जसं जसं तुम्हाला खेडेगावातसुद्धा कमीत कमी एक एक लेडीज 4-5 4-5 तरी ब्लाऊज शिवून घेतीस वर्षभरात. तर हा बिझनेस नक्कीच तुम्ही करावा. तुमच्याकडे जर वेळ असेल, आवड असेल, सवड असेल तर हा बिझनेस करायला हरकत नाही. आणि घरी बसून तुम्ही कमीत कमी 30 ते 40 हजार रुपये कमवायला काहीच हरकत नाही. कारण तुम्ही जर म्हणजे शिकलेला असाल, तुम्ही जर एखाद्या शाळेवर जर गेलात 7 आणि 8 हजार रुपये तुम्हाला देतात, ते पण दिवसभर तुम्हाला राबावं लागतं. तसं इथं नाही, 3-4 ब्लाऊज शिवले, तुमचं स्वतःचं काम करून तुम्हाला 30 ते 40 हजार रुपये कोणीही कोणीही देतो, कोणीही कोणी म्हणजे तुमच्या ब्लाऊजचे शिलाईचे पैसे तेवढे होतात, कारण आमचेसुद्धा होतात, आमचे जास्त होतात, पण तुमचेसुद्धा नवीन ब्लाऊज फक्त स्वतःवर 6 महिने द्या आणि तुमचा बिझनेस, तुमचं करिअर डेव्हलप करा. आणि वेळ असेल ना सगळ्या गोष्टी आणि मेन म्हणजे सवड असेल, आवड असेल तर हा बिझनेस तुम्ही नक्की ग्रो करू शकता, तुमची आवड एन्जॉय करू शकता. तर हा आजचा विषय होता आणि तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला कमेंट्स करून सांगा. अजून काही माहिती असेल, पाहिजे असेल तर ते पण सांगा, जेणेकरून आपल्याला सगळ्यांना त्याचा फायदा व्हावा आणि सगळ्यांनी शिकावं छान आणि आपल्या आपल्या घराला हातभार लावावा. घर बसल्या बसल्या लेकरं बाळ सांभाळत सांभाळत आपल्या नवऱ्याला मदत करावी. आणि खरंच जर तुमच्या घरात जर म्हणजे नुसत्या मिस्टरांची कमाई आहे आणि तुमची जर 4 पैसे त्याच्यात आले तर खूप हात मोकळेपणाने माणूस खर्च करू शकतो किंवा मन मारावा लागत नाही. तर असा हा बिझनेस आहे. घर बसल्या तुम्हाला म्हणजे जागा जास्त लागत नाही किंवा कोणतीच गोष्ट ह्याच्यामध्ये 4-5 हजारामध्ये तुमचा बिझनेस सुरू होतं, कारण ऑनलाईन क्लासेसलासुद्धा तुम्हाला पैसे द्यायचे नाहीत. आजकाल सगळेजण ऑनलाईन फ्री, ज्याला ज्याला चांगलं शिवता येतं.